नमस्कार.
नमस्कार.
तुमची प्रथमतः ओळख सांगा.
माझं नाव उमेश वसंत तिबे, राहणार उपळा बुद्रुक, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ओके. हा जो कांद्याचा प्लॉट आहे, हा किती एकराचा प्लॉट आहे तुमचा?
हा 1 एकराचा प्लॉट आहे.
या प्लॉटसाठी तुम्ही जर्मन टेक्नॉलॉजी वापरली का?
हो, वापरली.
वापरली, बरोबर.
हां.
ज्यावेळेस आपली जर्मन टेक्नॉलॉजी वापरली तुम्ही, त्याच्या अगोदर तुम्हाला काय समस्या काय होती तुम्हाला अगोदर?
ते कांदा फुगत नव्हता, अशी पातीची वाढ होत नव्हती.
ओके.
हां.
मग ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा सॉइलमेट म्हणजे जे तुम्ही हे जमिनीतून दिले 1 लिटर आणि सुप्रीम कॅल्शियमची फवारणी केली, बरोबर?
हां. हां, बरोबर.
त्यावेळेस तुम्हाला काय काय बदल दिसून आले पिकामध्ये?
पिकामध्ये पातीची वाढ झपाट्याने झाली, परत कांदा फुगला, कलर आला कांद्याला, परत एक साईज कांद्याची वाढ झाली.
होय. म्हणजे तुम्हाला साधारण हे टेक्नॉलॉजी वापरल्यापासून तुम्हाला किती दिवसामध्ये बदल जाणवू लागले होते पिकामध्ये?
6 ते 7 दिवसामध्ये बदल जाणवला.
बरं, बरोबर. तर तुम्ही त्यानंतर रिबुस्टर कॅल्शियम हे सुद्धा तुम्ही स्प्रे केला होता फुगवण्यासाठी आणि म्हणजे कलरसाठी, तर त्याचा फरक कसा जाणवला तुम्हाला?
हां. हां, स्प्रे केला फुगवण्यासाठी. हा, कलर. फरक एक नंबर जाणवला आम्ही.
तुम्ही तुमच्या हातामध्ये आपण एक कांदे उचलून काही उपसून आणले होते, तर ते कांद्याची आपण साईज आणि मुळ्यांची संख्यासुद्धा बघू शकतो शेतकरी मित्रांनो.
हां.
आपण मगाशी बोलता बोलता सांगितलं होतं की तुमचे प्लॉट बघून शेतकऱ्यांनी टेक्नॉलॉजी मागितली होती, बरोबर?
हां, मागितली, बरोबर.
तर तुम्हाला काय वाटतं टेक्नॉलॉजीबद्दल, काय वाटतं, शेतकऱ्यांनी वापरावं कसं?
हा, शेतकऱ्यांनी सगळ्यांनी जरूर वापरावी टेक्नॉलॉजी, रिझल्ट एक नंबर आहे त्या औषधाचे. हां.
ओके. तर एकंदरीत तुम्ही ही टेक्नॉलॉजी खूप समाधानी आहात, बरोबर?
हो, समज.
तर तुम्ही जो वेळ काढून मुलाखत दिली, तुमचा अनुभव शेअर केला, त्याबद्दल तुमचे अल्वेरा ऑर्गॅनिक्स कंपनीतर्फे आम्ही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.